ते अमृतजन्मी झाले. सोडली सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथम वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या देशाने ही राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणते, चला करूया संविधानाचा आदर आज, चला करूया संविधानाचा आदर आज, ज्याने दिला आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या जाती धर्माचे, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखासमाधानाने राहत आहे. विविधतेत एकता आहे अमुची शान, विविधतेत एकता आहे अमुची शान, म्हणूनच आमचा भारत देश महान, आमचा भारत देश महान. शेवटी या तिरंगी झेंड्याला वंदन करून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.